Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. ओबीसी कुंभार कुटुंबाला त्वरित नुकसान भरपाई देऊन पुनर्वसन करा, महाराष्ट्र शासनाला आवाहन. राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष शंकरराव लिंगे यांचं आवाहन. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी भाडोत्री गुंडांकरवी ओबीसी कुंभार कुटुंबांवर हल्ला करून त्यांची करोडो रुपयांची जमीन बळकावत असल्याबद्दल राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन सकाळीतर्फे निषेध. शासनानं त्वरित दखल घेऊन दानवेंवर व त्यांच्या भाडोत्री गुंडांवर कारवाई करावी व कुंभार कुटुंबाला नुकसान भरपाई देऊन त्यांचं पुनर्वसन त्याच जागेवर करावं. लवकरच ओबीसी संघटनांची बैठक घेऊन पुढील आंदोलनाची दिशा ठरविण्यात येत आहे.
काय झालं की 753 हा महामार्ग आला. महामार्ग आल्यानंतर त्या रोडचे सेंटर हा होता मध्यस्थी, आणि रोडचं असं लोकेशन होतं की बाबा 12 फूट इकडं, 12 फूट आपलं सॉरी 12 मीटर इकडं, 12 मीटर इकडं, अशा पद्धतीने हा रोड होता. रोडच्या सेंटरमध्ये उभा राहिल्यानंतर त्यांना इकडं 12 मीटर घ्यावं लागणार होतं. मी म्हटलं कुठलाही महामार्ग होत असताना, विकासाचे कामं होत असताना आपण याला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही आणि मी पहिल्यापासून विरोध करणार पण नाही, कारण विकासाची कामं होत असताना त्याला आपल्याला हातभार लावावा लागत असतो, शासनाचीही कामं आहे. परंतु एक माझी छोटीशी अपेक्षा होती की माझं जर घर जात असेल तर त्या घराचा मोबदला मला मिळणं गरजेचं आहे. आणि त्या घराचा मोबदला मिळत असताना की माझी जागा किती जाती, काय जाती याची नोटीस मला देणं गरजेचं आहे शासनानं. मलाही कळेल की भविष्यामध्ये मला कुठे किती जागा माझी जाती, काय जाती, किती मोबदला मला भेटणार आहे, ही माझी माफक अपेक्षा होती. परंतु असा कुठल्याही प्रकारचा त्यांनी हे काढलं नाही की बाबा तुम्हाला नोटीस नाही आहे, त्याच्यानंतर तुम्हाला पैसे भेटतील, तुम्ही सध्या उठून जा. मग त्याच्या अगोदर पण आम्ही उठलो नाही. अगोदर इथं जे घरं होती, हे जे बांधकाम चालू आहे ॲक्च्युली PWD विभागाचाच आहे रस्ता, हा लँड अक्वायर्ड केलेली. ही लँड अक्वायर्ड केल्यानंतर इथं जे लोक उठले मग त्याला काही पैसे भेटत नव्हते. परंतु मी त्याच्या विरुद्धात आवाज उठवला की मी म्हटलं बाबा मला कुठल्याही प्रकारची नोटीस न दिल्याशिवाय मी काही इथून उठणार नाही. मग त्यांच्या असं लक्षात आलं का हा काही ऐकत नाही आहे, हा काही उठत नाही आहे. त्याच्यामुळं त्यांनी काय केलं की माझं घर रात्री पहिल्यांदा अगोदर पाडून टाकलं. याच्या अगोदर असा हल्ला अगोदर पण झालेला आहे.
तेव्हा आता 2022च्या दरम्यान दिवाळीपूर्वी.
हा, म्हणजे पूर्ण घर त्यावेळेस पाडलं.
हा, त्यावेळेस अर्ध घर पाडलं माझं.
आले हा.
मग त्यावेळेस माझ्या आईला मारलं, तिचं वय वर्ष 60 आहे, तिला मारहाण केली, याला मारहाण केली, याला मारहाण केली.
आणि त्यानं मला मारलं, माझ्या आईला मारलं, आम्हाला बंदुकीनं
मग त्यावेळेस आम्ही चौकडा फिर्याद देण्याचा प्रयत्न केला, हसनाबाद पोलीस स्टेशन असो किंवा अदरवाईज कुठलं जे समजा जिथं जिथं आम्हाला शक्य होईल, जालना वगैरे त्या ठिकाणी, परंतु आम्हाला कुठं तशी रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे रिस्पॉन्स भेटला नाही, तशी दाद मिळाली नाही.
फिर्याद पाडलेली.
आणि त्याच्यामुळं काय झालं की तो प्रकरण शांत झालं आणि आम्हाला कुठं न्याय मिळाला नाही. नंतर आम्हाला शासनामार्फत 13,99,000 रुपये मिळाले.
99,000 104 चौरस
मग आम्ही 104 आर चौरस फुटाची, मग 11 स्क्वेअर फूट.
1100 स्क्वेअर फूट आम्ही देऊन टाकले PWD ला.
मग आम्ही ठीक आहे म्हणलं, मला जर कुठल्याही गोष्टीचा मावेजा जर भेटत असेल तर काय हरकत आहे मला द्यायला, मी या मताचा आहे. म्हणलं ठीक आहे, तुम्ही माझी जागा मोजून घ्या. आता इथून जर सेंटरला उभं राहिले तुम्ही तर 12 फूट तिथपर्यंत जाऊ शकतो आपण. बघा आता इथून जर मोडलं तर ज्या सांगळे मॅडम आहे इंजिनियर एक्झिक्युटिव्ह, त्या आल्यानंतर त्यांनी मला मार्क केलं तिथपर्यंत गजानन तुझं हे जागा वगैरे जात इथपर्यंत.
मिडल पॉईंट हा आहे PWDच्या इथं समजा 104 चौरस 1100 स्क्वेअर फूट आम्ही देऊन टाकले त्याला.
मी म्हणलं ठीक आहे, इथं रेषा वगैरे मारले, मार्क करून घेतलं त्यांच्याकडून.
हा हा एक हा इथवर आणि उरीत जागा ही नाही का आमची 741 स्क्वेअर फूट राहिलेली जागा होती.
आता हा आता तुम्ही आता रिमाइनिंग जागा ही माझी राहणार साहेब, मी रिमेनिंग माझी जी उरलेली जागा आहे ती मी का देऊ, माझा असा सवाल होता.
हा ही लाख लाख
आणि माझं त्याच्यामध्ये अर्ध पडलेलं घर होतं, रिमेनिंग घर ते खोली होती माझी तिथं. मी म्हटलं मी देणार नाही, कारण मी जेवढी जागा जाती ऑलरेडी मी तेवढी जागा दिलेली आहे, याचा मुआवजा मला भेटलेला आहे, त्याच्यामुळे मी उरलेली जागा देणार नाही. माझी स्पष्ट भूमिका होती. या गोष्टी घडत असताना ते म्हणे कसा जागा देत नाही तो, पाहतो मी ती जागा आम्हाला लागती, अशा स्वरूपाची ती ही इमारत बांधायची, बांधणं चालू आहे, अशा स्वरूपाची इमारत इथं पण बांधणं आहे. आज मला भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचे छोटं मोठं दुकान असो किंवा माझं घर असो किंवा गणपतीचा व्यवसाय आमचा तो असो, मला करायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही मला इथं जागा मला ठेवायची, माझी उरलेली जागा मी देणार नाही, जेवढी जागा जाती तेवढी मी दिलेली आहे, बाकीची मी देणार नाही. मग त्याच्यानंतर त्यांनी असंच मी तिकडं औरंगाबादला होतो माझा भाऊ आणि मी यो पण जॉबच्या शोधात, आता सध्या MSc झालेली तिची, माझं MSc म्हणजे झालेलं, मी जॉब करतोय, 5-6 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मला. हा माझा भाऊ आहे, हा जॉब करतो ॲक्च्युअली, म्हणजे सॉरी आपला तो कुंभार काम करतो. कुंभार काम करत असताना रात्रीच्या वेळी 22/5/2024 रात्री त्याला अचानकपणे त्याची बायको आणि तो गाढ झोपेत असताना त्याला उचलून नेण्यात आलं. उचलून नेण्यात आल्यानंतर त्याला मारहाण केली, त्या टाकीकडे घेऊन गेले, टाकीकडे नेल्यानंतर त्याला मारहाण केली, मारहाण केल्यानंतर त्याला घरातून काढलं आणि त्याला हे घर पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलं.
मारहाण ते टाकीजवळ नेऊन तिथं मारलं, तिथं मारून सनी नदीत नेलं.
आणि त्याला
आणि म्हणले की आम्ही रावसाहेब दानवेचे माणसं आहे, तुला हे घर खाली करावं लागन. रावसाहेब दानवे मधुकर दानवे, संतोष दानवेचे आम्ही माणसं आहे. तुला जर घर खाली जर नाही केलं, आम्हाला इथं मोठी बिल्डिंग बांधायची, तुला जर घर खाली नाही केलं, तुला 6 महिन्यात किंवा एका वर्षात तुला राजूर दाभडी हसनाबाद जर फिरला तू तर तुला गोळ्या घालून मारून टाकू म्हणे.
मीडियावर कुठं देऊ नको.
मीडियावर कुठं जर गेला तर तू तो तंगडं काढून घेऊ आणि काही करून टाकू म्हणतो तुला.
बरं, की अंदाजे किती लोक असावेत ते हे करणारे?
8 ते 9 जण होते ते.
बरं, त्यांच्यात कोणी तुम्ही ओळखता?
नाही, ते ओळखी त्याने डायरेक्ट पांढरे रुमाला बांधेल होते
नाही सर, ते
हा
आणि डायरेक्ट आले आणि डायरेक्ट मारायला लागली. तर मला धरलं गचंडीत म्हणून असं तोंड दाबलं आणि मला मारलं.
पण या अगोदर सर आमचं घर पाडलं होतं तर
हा.
त्यानं मग इथं असं तोंड दाबलं, इथं आणलं, इथं माझ्या छातीत लात मारली, एकानं दांडा मारला, एकाजवळ हे चाकू होता एवढा आणि एकाजवळ पिस्तूल होती, पिस्तूल लावली. आणि याच्या बाद जर तू कोणच्याकडे जर गेला, मीडियाजवळ पोलीस स्टेशनला जर गेला आणि कुठं राजूर आसपास फिरत असन तर तुला मारून टाकलं जाई म्हणे, तू आता येऊ नको म्हणे, ह्या जागेवर जर आला तर तुला मारून टाकू म्हणे.
या जागा आम्हाला
पोलीस स्टेशनला गेल्यानंतर काही तक्रार घेतली का नाही घेतली तुमची?
पोलीस स्टेशनला
पोलीस स्टेशनला गेलं तर ते पोलीस स्टेशनवाले म्हणते आम्ही रावसाहेब दानवेचं आणि मधुकर दानवे आणि संतोष दानवेचं नाव घेत नाही.
निष्पन्न व्हेरिफिकेशन केल्याशिवाय आम्ही त्यांचं नाव घेणार नाही.
तू एकदा घेतलं त्याने डबल डिलीट मारलं, डबल घ्या म्हणलं, डबल घ्यायनाच नाही, ते नाव अजिबात घेऊ राहिले नाही.
पोलीस स्टेशन कोणतं आहे तुम्हाला?
हसनाबाद.
Hasnabad police station.
PI कोण सांगता येईल का तुम्हाला?
ऍक्च्युली सर तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीची मूर्तीची विटंबना केलेली आहे.
आहे रे,
हा, PIचं नाव सांगता येईल का तुम्हाला?
आहिरे.
आहे रे,
आहे रे, आहे रे म्हणून.
आहे रे.
आहे रे.
हे कोण कधी गेले तक्रार घेऊन तुम्ही?
हा,
तक्रार घेऊन कधी गेले होते?
दुसऱ्या दिवशी घटना घडल्यानंतर.
दुसऱ्या दिवशी
ही घटना कधी किती तारखेला झाली?
हा, 22 तारखेच्या रात्री झाली सर.
22 तारखेला.
22 तारखेला ही घटना घडली म्हणजे घर पाडण्याची, आणि 23 तारखेला तुम्ही पोलीस.
हो.